पालक म्हणून, कारण आपण कदाचित पूर्ण जो समाज आहे तो आपण फार बदलू नाही शकलो, तरी पालक म्हणून आम्ही काय करू शकतो मुलांसाठी? आमच्या आमच्या पातळीवर आम्ही काय काय गोष्टी करू शकतो?
खूप गोष्टी करू शकतो आपण, कारण मुलांना असंख्य गोष्टींचा त्रस असतो.
हं.
तर त्या गोष्टी घरामध्ये निर्माण करणं, त्यांना सोयी करून देणं, त्याला काही खूप पैसे लागतात असं नाही, पण जे स्वातंत्र्य मुलांना हवं असतं ते मिळू देणं घरामध्ये हे आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
मुलांना गोष्टी ऐकायला अतिशय आवडतं.
हं.
ते गोष्टी सांगता आल्या पाहिजेत आपल्याला लहानपणापासून, आणि अतिशय उत्सुक असतात मुलं गोष्टी ऐकायला.
हं.
आणि गोष्टींच्यामध्ये होतं काय की तुम्ही ज्या नेहमीच्या वातावरणात असतात, आईवडील ओरडत असतात, मुलं नाही म्हणत असतात, कांगावा करत असतात, त्याच्यातनं उठून एकदम सुंदर वातावरणात जाता की मुलंही तिथे कॉन्सन्ट्रेशनने ऐकत असतात, आईवडीलही अतिशय मनापासून गोष्ट सांगू शकतात आणि त्या गोष्टींच्यातनं असंख्य गोष्टी मुलं शिकतात.
हं. बरोबर. बरोबर. हं.
भाषा तर त्यांची चांगली होतेच, ऐकायला शिकतात मनापासून आणि त्याच्यातनं कल्पनाशक्तीसुद्धा बहरते त्यांची.
बरोबर.
कारण आई का रडते हे मुलाला कळू शकत नाही, पण ससा का रडला कासव पुढे गेल्यावर हे कळतं.
हं. खरंय.
तर जीवनाचा छोटा भाग आपण छोटा घास त्या गोष्टींच्यामधनं मुलांना भरवत असतो आणि त्याच्यातनं फार चांगले परिणाम होतात मुलांच्यावर.
अगदी. नक्की.
तसंच खरं गाणी म्हणण्याचं आहे.
हं.
जे मूल लहानपणी सुरात गाणी म्हणायला शिकतं ना, त्याला पुढे वाद्य वाजवता येतात, कारण ती सुरांची जाणीव असते त्याला.
बरोबर.
आणि आज तुम्ही जी भर घालाल त्याच्या पायामध्ये, ती कदाचित 15 वर्षानंतर उगवणार असते, आपल्याला ते माहीत नसतं.
हं. हं. खरंय.
पण त्यांना ह्या सगळ्या जगाची जाणीव करून देणं, अनेक ठिकाणी त्यांना नेणं किंवा अनेक माणसं भेटवणं चांगली, अनेक ठिकाणं दाखवणं, अनेक पुस्तकं वाचून दाखवणं,
बरोबर. हं. बरोबर. हो. बरोबर. ह्या छोट्या-छोट्या गोष्टी आम्ही नक्कीच करू शकतो पालक म्हणून.
अगदी. आणि ह्या प्रत्येकाला शक्य आहे.
खरंच आहे.
आणि वेळ देणं, असं म्हणतात ना की तुम्हाला एखाद्या माणसासाठी काही चांगलं करायचं असेल तर त्याला वेळ द्या.
हो. हं. अगदी.
वस्तू महत्त्वाच्या नाही आहेत आणि तेच आज पालकांच्याकडे नाही आहे.
हं. हो. नाही, कदाचित आम्ही वस्तू सगळ्या देतोय ज्या हव्या आहेत त्या, पण वेळ देत नाहीये.
हो, वेळ देत नाही.
इथे थोडंसं चुकतंय असं.
आणि तिथेच मुलांचे हट्ट असतात की तू माझ्याशी खेळ, मला फिरायला ने, आपण चित्र काढूया.
खरंय. हो. हो.
आणि आईसारखी म्हणते मला वेळ नाही, मला वेळ नाही.
खरंय.